Shri Swami Samarth. मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पाहुण्यांसाठी किंवा सणावार असला तेव्हा आपल्याला स्वयंपाक काय करावा हे सुचत नाही आणि वेळ हा विचार करण्यातच खूप चालले जाते. तितक्या वेळेत आपला स्वयंपाक सुद्धा तयार होते. तर आज आपण छान अशी मिनी व्हेज थाळी बघत आहे, जी आपल्याला तीस मिनिटांमध्ये अगदी पटकन तयार होते आणि कोणत्याही भाजीचं वाटण न करता आपण ही भाजी बनवत आहे. पुन्हा भजे भजे अगदी आपल्याला सॉफ्ट कसे राहावे, नरम सुद्धा कसे राहिले जास्त वेळपर्यंत आणि तळल्यानंतर खुसखुशीत कसे व्हायचे हे टिप्स मी यामध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा. तर सर्वात पहिले इथे लसण आणि हिरव्या मिरच्या याचा ठेचा मी बनवून घेत आहे. त्यानंतर भातासाठी दोन कप मी इथं तांदूळ धुवून घेत आहे दोन पाण्याने. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये टाकून घेतलं तांदूळामध्ये. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. तर मीठ टाकून घेतलं आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कुकर घेतलं. कुकरला बुडाला आपल्याला दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तांदूळ ठेवून घ्यायचे. त्यावर एक झाकण ठेवायचं आणि त्यावर चार आलू आपल्याला शिजवण्यासाठी ठेवायचे. आपण आज इथं आलूची भाजी बनवत आहे. तर एकाच वेळेस आपले दोन कामं होतात. भात सुद्धा शिजते आणि आलू सुद्धा शिजतात. आलू शिजवून घेतले की वेळ खूप कमी लागते भाजीला. तर कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या हाय गॅसवर. त्यानंतर आपण काही भाज्या कट करून घेऊ. तर इथं सर्वात पहिले मी तीन कांदे, तीन ते चार पालकाचे पानं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली, जे की आपल्याला भाज्या हे सर्व कट करून घ्यायच्या. भज्यासाठी तयारी करत आहे मी. भज्यामध्ये पालक टाकली की अगदी छान टेस्ट येते पाव भज्याची. तर कोथिंबीर छान बारीक कट करून घेत आहे. तशाच प्रकारे पालक सुद्धा छान बारीक कट करून घ्यायची. पालक कोथिंबीर अगदी छान बारीक कट करून घ्यायची. पालक सुद्धा मी कट करून घेत आहे. त्यानंतर कांदा सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे बारीक कट करून घ्यायचा. हवं तर तुम्ही भज्यासाठी कांदा हा जाडा सुद्धा कट करू शकता, पण मला बारीक भजे बनवायचे आहे तर त्यामुळे कांदा अगदी छान बारीकच कट करून घ्यायचा. अगदी छोटे छोटे भजे इथं तयार होतात बारीक कांदा कट केला की. तर भज्यासाठी इथे मी एक भांडं घेतलं, त्यामध्ये दोन वाट छोटी वाटी बेसन टाकून घेत आहे.
इतक्या भज्याचं माप हे चार पाहुण्यांसाठी परफेक्ट आहे किंवा चार जणांसाठी परफेक्ट आहे. तर इथं दोन वाटे मी बेसन घेतलं. त्यानंतर तांदळाचं पीठ टाकून घेत आहे एक चम्मच. तांदळाच्या पिठाने अगदी छान खरपूस तयार होतात भजे. त्यानंतर कट करून घेतलेला कांदा कट टाकत आहे, कोथिंबीर आणि पालक. यामध्ये अजून तुमच्याकडं साधा दोडका असला तर तो सुद्धा टाकला तर अगदी छान अशी टेस्ट येते. कोथिंबीर, पालक हे सर्व टाकून घेतलं. त्यानंतर अर्धा चम्मच हळदी पावडर टाकली, अर्धा चम्मच जिरं टाकून घेत आहे. त्यानंतर आपण जो ठेचा बनवून घेतला तो एक एक ते दीड चम्मच टाकून घ्यायचा. तुम्हाला किती पट तिखट आवडतात भजे त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर इथं छान ठेचा पण मी टाकून घेतला. त्यानंतर ओवा घ्यायचा. ओवा हा अगदी डायरेक्ट त्या तसाच टाकायचा नाही, तर हातावर घ्यायचा आणि हातावर छान मॅश करायचा आणि नंतर यामध्ये टाकायचा. याने आपल्याला भज्याला टेस्ट आणि फ्लेवर खूप छान येते. त्यानंतर मीठ टाकायचं चवीप्रमाणे आणि नंतर थोडंसं अगदी थोडा चिमूटभर बेकिंग सोडा टाकायचा. बेकिंग सोड्याने भजे अगदी नरमसूत तयार होतात आणि जास्त वेळपर्यंत भजे जसेच्या तसेच राहतात. अगदी गरम तळले की छान खरपूस आणि थंड झाले की नरमसूत भजे तयार होतात याने. पण बेकिंग पावडर जास्त प्रमाणात टाकायला जमत नाही, तर अगदी थोडं चिमूटभरच टाकावं लागतं. जास्त टाकलं तर भजे खूप तेल पकडतात. तर इथं अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आणि छान मिक्स करून घेऊन आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी हे सारण असंच रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचं. कुकर हे तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहे, थंड करून घेतलं आणि यामधले आपल्याला आलू काढून घ्यायचे. आपण दोन्ही भात आणि आलू दोन्ही सोबत लावल्याच्याने वेळ खूप कमी लागला याला. तर इथं पूर्ण आलू मी काढून घेतले. नंतर एक कढई ठेवायची, कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकून घ्यायचं. भाजीसुद्धा मी खूप कमी तेलामध्येच बनवली आहे. तर त्यानंतर अर्धा चम्मच जिरं टाकून घेत आहे. जिरं छान तळलं की आपण कांदा कट करून घेतला तो एक तो टाकून घ्यायचा. त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा आपण जो करून घेतला तो एक चम्मच टाकून घेतला. कढीपत्त्याचे पानं तीन ते चार टाकून घेतले. कढीपत्त्याने छान टेस्ट येते भाजीला. मिक्स करून घ्यायचं छान. त्यानंतर टोमॅटो घेतला एक बारीक कट करून, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं जेणेकरून टमाटर अगदी पटकन गळ होते. मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकल्याच्याने टमाटर खूप लवकर सॉफ्ट होते, त्यामुळे मीठ टाकून घ्यायचं. आणि हा एक कांदा लसूण मसाला टाकते मी मोठा एक चम्मच. हा मसाला मी घरीच बनवलेला आहे. याची रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही आतापर्यंत बघितली नसेल तर नक्कीच जाऊन बघा. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही चेक करू शकता जाऊन. या मसाल्याने तुम्ही भाज्या कमीत कमी दहा भाज्या बनवू शकता. भरली वांगी, भरली दोडकी, भरलेली भेंडी अशा बऱ्याचशा भाज्या तुम्ही यामध्ये बनवू शकता. आणि आता मुलांची शाळा सुरू होत आहे तर कमी वेळामध्ये अगदी पटकन भाजी तयार होते.
तर मसाला छान दोन मिनिटं परतून घ्यायचा आणि नंतर आलूचे साल काढून घेतले. याचे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे. हवं तर तुम्ही किस करून सुद्धा घेऊ शकता, पण आलू किस करून घेतला की भाजी खूप लवकर घट्ट होते. तर असे कट करून घेतले की भाजी लवकर घट्ट होत नाही, छान रस्सेदार राहते. तर आलू यामध्ये टाकून घेतले. त्यानंतर थोडेसे मसाले यामध्ये टाकून घेऊ आपण. अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकली. मिरची पावडर कमी टाकली मी, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये सुद्धा मिरची होती, त्यामुळे एक लाल चम्मचच लाल मिरची पावडर टाकलं. अर्धा चम्मच हल्दी पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, धनिया पावडर अर्धा चम्मच, चवीप्रमाणे मीठ आणि मिक्स करून घ्यायचं परत एक वेळेस. तर मिक्स करून घ्यायचं, दोन ते तीन मिनिटं छान मिक्स करून घेतलं की यामध्ये आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं. गरम पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. जेव्हाही मसाल्याची रस्स्याची भाजी बनवायची तेव्हा यामध्ये गरम पाणी टाकायचं, जेणेकरून भाजीचा रस्सा आणि तर्री छान राहते. तर छान मिक्स करून घेतलं. एक वाफ काढून घ्यायची. वाफ काढून घेतलं आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं. साधारण दोन कप मी इथं गरम पाणी टाकून घेत आहे. कोणत्याही मसाल्याच्या भाजीमध्ये जर रस्स्याची बनवायची तेव्हा गरम पाणी टाकायचं, याने तेल सुद्धा छान राहते, तर्रा सुद्धा आणि टेस्ट सुद्धा खराब होत नाही. थंड पाणी टाकल्याच्याने भाजीची टेस्ट खराब होते. तर पाणी इथे मी टाकून घेतलं, मिक्स करून घ्यायची आणि फक्त दोन मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. मिक्स करून झालं की छान थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची. तर इथे छान कोथिंबीर टाकून घेत आहे. यामध्ये तुम्ही कस्तुरी मेथी सुद्धा टाकू शकता. झाकण ठेवून दोन मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. तर दोन मिनिटं झाले आहेत, बघू शकता किती छान भाजीला तेल सुटलंय ते. मिक्स करून घ्यायचे आणि गॅस आता बंद करून घ्यायचा. भाजी आपली तयार आहे. कोणताही बारीक मसाला आपल्याला वाटायचं काम नाही पडलं, कारण हा मसाला कमीत कमी पंधरा दिवस ते वीस दिवस फ्रीजमध्ये जसाच्या तसाच राहते. आता रसपोळी पाहुणे पाहुणे म्हटलं की कुरडई पापड हे सर्व आलेच. तर त्यानंतर मी पुऱ्या काही लाटून घेतल्या. एकदाच तेल तपून घ्यायचं. याच्या तेल तपायच्या अगोदर मी सर्व तयारी करून घेतली होती. कुरडई पापड पुरी ही तळून लाटून घेतली होती, जेणेकरून एकदा तेल आपलं तपलं की पटकन सर्व तळीला आपलं होऊन जाते आणि स्वयंपाक सुद्धा पटकन होते. एकेकाला आपल्याला तेल गरम करायचं काम पडत नाही.
पापड तळताना गॅस लगे लो ठेवायचा, जेणेकरून पापड हा लाल होत नाही. त्यानंतर पापड तळून घेतले आणि नंतर कुरडई तळून घेत आहे. कुरडई तळता वेळेस गॅसचा फ्लेम जा हाय ठेवायचा, जेणेकरून कुरडई छान पटकन तळल्या जाते आणि फुलते सुद्धा छान. ही कुरडई तांदूळाची आहे, जे की मी याची रेसिपी सुद्धा चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. तांदळाची कुरडई आहे. तांदळाची कुरडई बनवताना थोडेसे फूड कलर जर टाकले तर अगदी असे छान कुरडया तयार होतात. चिकाच्या कुरडईसारखे दोन तीन दिवस आपल्याला वेट करायचं काम पडत नाही. पटकन इन्स्टंट ह्या कुरडया छान तयार होतात आणि टेस्टला सुद्धा खूप छान लागतात. त्यानंतर पुऱ्या तळून घेत आहे. भज्याच्या अगोदर आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या. भजे जर अगोदर तळले तर आपण आणि पुरी नंतर तळली तर पुरी पुरी ही अगदी पिवळसर होते. त्यामुळे भजे तळायच्या अगोदर पुरी तळून घ्यायची. पुरी तळता वेळेस गॅसचा फ्लेम अगदी हाय ठेवायचा, जेणेकरून पुरी तेल पकडत नाही. आणि कणिक भिजवताना सुद्धा दोन चम्मच यामध्ये तेल टाकून घेतलं तर पुरी ही तेल पकडत नाही. खूप कमी तेलामध्ये तळून तयार होते छान. तर पुरी सुद्धा इथे छान मी तळून घेतली. बघू शकता तुम्ही किती छान फुललेले आहे. पूर्ण पुऱ्या आपल्या इथं तळून झालेल्या आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुऱ्या आपल्या इथं तळून झाल्या. बेसन अगोदर आपल्याला भजे टाकायच्या अगोदर बेसन थोडं फेटून घ्यायचं, जेणेकरून बॅटर बॅटर अगदी फ्लफी तयार होते. आणि नंतर आपल्याला गरम तेलामध्ये भजे छान तळून घ्यायचे. भजे तळताना गॅस अगदी हाय ठेवायचा आणि तेल अगदी जास्त गरम झालेलं असलं पाहिजे. कमी तेल जर तपलेलं असलं तर भजे तेल पकडतात. आणि बेकिंग सोडा तर अगदी चिमूटभरच टाकायचा, जास्त टाकायचा नाही तर तेल पकडतात खूप भजे. तर मी इथं भज्याचं परतन एक टाकून घेतलं आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भजे छान तळून घ्यायचे. जास्त व्हाईट भजे ठेवायचे नाही, नाहीतर कच्चे राहतात आतून. छान कलर येऊ द्यायचा, गोल्डन कलर येऊ द्यायचा थोडा, तेव्हा भजे अगदी अगदी छान तळले म्हणून असं होतात. तर भजे इथं तळून झालेले आहे. हे भजे आता पावसाळा लागला लागत आहे, तर पावसाळा लागल्यानंतर सर्वात पहिले आपल्याला आठवण येते ती भज्याचीच. फक्त गरम गरम भजे आणि पाऊस, खूप छान कॉम्बिनेशन होते. तर छान तुम्ही असे भजे तळू शकता स्पेशल. तर भजे इथं पूर्ण मी तळून घेतले. छान भज्याचं परतन आपलं तळून झालेलं आहे. गॅसचा फ्लेम हायच ठेवायचा, कमी ठेवायचा नाही, नाहीतर तेल पकडतात. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि याच्या अगोदर मी गुढीपाडवा स्पेशल, अक्षय तृतीया स्पेशल सुद्धा थाल्या बनवलेले आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघा.
तर इथं भजे तळून झाले आहे, ते पूर्ण काढून घेत आहे. अशाच प्रकारे बाकीचे भजे सुद्धा मी छान असेच बनवून घेतले. हा स्वयंपाक चार पाहुण्यांसाठी परफेक्ट आहे. तर पूर्ण भजे काढून घ्यायचे आणि पूर्ण स्वयंपाक मी इथं बनवून घेतला. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडली असेल तर तुमच्या नातेवाईकासोबत, मित्रमंडळासोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन रेसिपी रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. पूर्ण जेवण तयार आहे. कोणतेही पाहुणा आला की पटकन तीस मिनिटात छान तयार.